हिवाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे भाज्या अगदी स्वस्त झालेल्या आहे. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी हॉटेलसारखी पावभाजी. अशा प्रकारे पावभाजी करून बघा, पावभाजी सेम बाहेरसारखी लागते. तर अशाच चटकदार रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करू. चला मग तर रेसिपी बनवायला सुरुवात करू. तर कुकर गरम झालेला, तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. दोन कांदे मोठे मोठेच कापून घेतलेले आहे, ते घालायचे आहे. कांदे आपण मध्यम आचेवर एक ते दोन मिनिटांकरता छान परतवून घेऊ. अगदी लालसर करून घ्यायची ही गरज नाहीये. कांद्याचा कचवटपणा गेला की आपण इतर भाज्या घालणार आहोत. तर या ठिकाणी जवळपास दोन ते तीन मिनिटांकरता कांदा आपण छान परतवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे, एक चमचा पावभाजी मसाला घालूयात आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. भाज्या जेव्हा आपण कुकरला लावतो तेव्हा हे मसाले घातले तर भाज्यामध्ये हे मसाले छान ॲब्झॉर्ब होतात आणि पावभाजी अगदी चविष्ट लागते. जवळपास चार बटाटे घेतलेले आहे. बटाट्यांची साल काढून ते कापून घ्यायचे आहे. मटार घालायचा आहे. साधारण एक वाटी मटार घातलेला आहे. बीट घालायचं आहे. बीट हे पौष्टिक तर आहेच, बीटामुळे पावभाजीला खूप छान कलर येतो. आणि गाजर घालायचं आहे. गाजरचं प्रमाण मी थोडं कमी ठेवलेलं आहे. शिमला मिरची घालूयात, फ्लॉवर घालूयात, चवीनुसार मीठ घालायचं आहे. या भाज्या मध्यम आचेवर छान परतवून घ्यायच्या आहेत. आता ह्या ठिकाणी भाजी छान परतवून झालेली आहे. दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकरला पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर ह्या ठिकाणी कुकरला सहा शिट्ट्या झालेल्या आहे. भाजी अगदी व्यवस्थित छान शिजलेली आहे. भाजीमधली वाफ गेलेली आहे. आता आपण भाजी मॅश करून घेऊ. भाजी जर व्यवस्थित शिजली तर मॅशही अगदी झटपट होते. तर या ठिकाणी भाजी छान मॅश झालेली आहे. आता फोडणीची तयारी करून घेऊ. तर ह्या ठिकाणी मिक्सी जारमध्ये काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अद्रकचे काही तुकडे घेऊयात आणि हे जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि दोन टोमॅटो अगदी बारीक करून घ्यायचे आहे. टोमॅटो बारीक झालेले आहे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि बारीक केलेले टोमॅटो घालूयात. अर्धा चमचा कसुरी मेथी घालूयात आणि टोमॅटो आपण छान परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो तेल सुटेपर्यंत मंद आचेवर छान परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो आपण जितका छान परतवून घेऊ ना तितकी भाजी ही चविष्ट लागते आणि भाजीला कलरही खूप छान येतो. कोथिंबीर घालूयात. एक चमचा मिरची पावडर घालायची आहे आणि पावभाजी मसाला घालूयात एक मोठा चमचा. छान परतवून घेऊ. मसाला टोमॅटो बरोबर छान परतवून घेतला ना भाजी खायलाही छान लागते आणि भाजीला कलरही छान येतो. आणि बटर घालूयात. बटर घातल्यामुळे भाजी खायला आणखी रुचकर लागते.
आणि मॅश केलेली भाजी घालायची आहे. भाजी मला थोडी घट्ट वाटत होती तर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजी कुकरला लावताना आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालताना थोडं जपून घालायचं आहे. आणखी बटर घालूयात. सहा ते सात मिनिटांकरता भाजीला छान वाफ काढायची आहे. तर जवळपास आठ मिनिट झालेले आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला कलरही किती सुंदर आलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता गॅस बंद करूयात. तर पावभाजीबरोबर टोमॅटो, कांदा आणि लिंबू असेल तर पावभाजी खायला आणखी मजा येते. तर अशा प्रकारे तुम्ही पावभाजी करून पहा, भाजी खूप छान लागते. हॉटेलसारखी पावभाजी घरच्या घरी तयार होते. तर अशाच चटकदार रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. माझे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.